तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ठिकाणावर आलेलो आहे.
iPhone 13 plus iPhone 13 is equal to iPhone.
हा,
तर अभिचा ब्लॉग चालू आहे.
अरे वा वा वा, जरा चेंज दिसतोय वाटते.
सुकन्याने स्ट्रेटनिंग केले.
आणि गौरी पण चांगली दिसते बघा, गौरी.
त्यांना
लय वाईट वाजले, चुई वाजले, चुई.
व्हिडिओला स्किप करू नका अजिबात. लय भारी भारी तुम्हाला अजून काय काय दाखवणार आहे.
सांग बोल, गणपती बाप्पा. ए दमन चाल, दमन चाल. ए हो, पुरी छेड काढली. अशा प्रकारे अभिषेकने पिसाळने पुरी छेड काढल्या.
छेड नाही का?
आणि फक्त पाणी पडतं मस्त.
ए ए तुझा हात धरला ना ना, तुझा हात धरला ना, तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
Because she is mine, because she is mine.
हो तात्या, नुसता हातच धरलाय.
नुसता हात धरला मग काय? ए
चल रे अभ्या, बघ तू माझं मी काय बोलतोय.
मागाची फोटो मला विसरू नकोस.
नाही नाही सर, बदला आहे माझ्या डोक्यात.
अरे बघ
हे आता गाणी लावायला हवं.
ए काय तर घावलंय, काय तर घावलंय याला.
अरे सात काय लागलाय? चिकन लेग पीस गावला असेल बघ वावरात.
नाही नाही, वाटीत काय तर ठेवलंय ना खायला.
हो विषय आमचा करायला लागलाय वाटतं.
ए हे नाही नाही नाही, हे ना काय तर बॅकअपला ठेवलंय वाटीत.
सरांसोबत चालतो बाबा. नाही बाबा, हे आमच्या
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
ते बघतो माझे मी, बघतो माझे मी, एकदा बोललो तर बघतो माझे मी.
अच्छा, ठीक है.
म्हणजे म्हणजे तुझी तू बघणार, आम्ही काय बघायचं नाही, सगळं तूच बघणार.
माझं मी बघणार नाही बघायचं सगळं. आता माझं सॉरी, काय करायचं, काय करायचं, कसं करायचं, कुठं करायचं.
नाही एवढं सगळं मी आणून आता मला तर नसणार आहे बघ. सगळं मी आणले यातलं, मला तर नसणार आहे. काय मूड मूड ये ना.
मला पण पोहू वाटत नव्हतं. एकदा का गरम अंग केलं की परत थंड करू वाटत नाही, पण एकदा जी थंड करण्यात जी मजा आहे ना,
ए आता गाणी लावून राडा करायला लावूया. ए काय डोक्यात आहे तुझ्या?
म्हणजे त्यांना बोलवलं ना की चालू करण्यासाठी.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा ते दोन बेस दोन टॉप आहेत ते लावायचे का तुला?
आणि आता इथनं कारण की इथनं आता परत माघारी जायचं.
आणि गाणं कुठलं लावायचंय? दिलबरा लावायचं नाही मारीन.
दिलबरा जे गाणं झिंगट बिंगट लावूया. आणि त्या काकांना मी इथं आकर्षण म्हणतो, कारण की त्या काकांना बोलवण्यासाठी आता इथनं परत वर जायचं म्हणजे परत पाय दुखणार. आता एवढं मी सबकिट बोललो फंबल नाही झालं माझं, ही चांगली गोष्ट आहे. <laughs>
चला आता सरांचं, सर पण आज वेपूल मध्ये. चला अशा तऱ्हेने सगळी टीम पाण्यामध्ये.
ओ अभिभाऊ, अभिभाऊ.
ओ अभिभाऊ, अरे बाप, सर सर तुम्हाला सांगतो, इकडे या, ते इकडे घ्या, ते इथे घ्या, ते इथे घ्या, हा घ्या इकडे.
ए, अडकलाय. ए, बंद करा. ए, बंद करा. हा हा ना, हा टाकलाय पुढे. आला.
काय रे, ह्या कार्ट्याने मला आणलं म्हातारपणी. काय रे कार्ट्यानो, कार्ट्यानो, तुम्हाला आता बरोबर रे, तुम्हाला काय बोलतो? तुम्ही नुसत्या गाडीतच या. ए, ए, ए,
ए, तिला उचल विष्णू. नाही रे उलट.
ही सगळी धरून आणलेली आहे ती, ही सगळी टू झेड.
मैं सबको छोड़ के.
तुला तुला एकदा ए, तू माझा बेल्ट घालून का फिरायला लागलाय?
Because my belt, your belt is mine.
आणि तुला कपडे नाही का भेटली? कुणाची घालून फिरतोयस? सुंदरी अप्सरा कोण अजून कोण?
नको नको ऐकू.
आब्या तिकडं काय चाललंय बघ तिथं. हा छंद से जो तुटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना. ए,
आई, सर सर
माझा बेल्ट का टाकलास?
तुझा तुझा.
वाचला.
भावा आता तुझं चुके गौरी लागा. चला बडी आराम.
आणि तू माझ्या सौरभ, सॉरी,
काय
म्हणजे नाही नाही, म्हणजे का अभिषेक म्हणजे का माझा?
तू माझ्या
तुझा सौरभ, तुझा सौरभ, सौरभ तुझा, गौरी आता बोलली बोलली.
हा हा सौरभ गौ नाजूक साजूकच्या.
आणि तुझा
अभिषेक, वनिताचा अभिषेक.
हा का मग तुला का राग येतोय?
आणि
ए, एवढं चिटकायला लागतं येते बघ.
हा, म्हणजे अभिषेक माझा म्हणलं माझा.
मी सॉरी, मी अभिषेक पशी बोलली बसली तर तुला राग येतोय, मग तू का बसते सौरभ पशी?
काळ झार पडले.
मला राग नाही येत. मी कधी म्हणलं?
जरा रडत दाखव.
मी नाही म्हटलं मला राग येते. तू बोल, बस फिरायचा.
अरे काय संबंध?
काय संबंध?
अरे अगं काय तिकडे जरा.
अरे थंबनेल ना चांगलं.
काय नाही, व्हिडिओ चालू आहे म्हणून नाटक करते, नाही तू हीच काय मला चिटकाय जात असते. खरंय का नाही?
हो, 100% विषय आहे का?
ए शटाप, काय पण बोलू फालतू नाही.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. आता हे नाही नाही म्हणत, खरी गोष्ट आहे मित्रांनो.
व्हिडिओ चालू आहे ना म्हणून जरा लाजत्या.
नाही नाही, खोटी शपथ कोण घे, खोटी शपथ.
नाही तुम्ही स्टोरी बघितली असेल पास्ता चारतानाची.
आणि शपथ. हा
हल्ले हल्ले साजना धीरे धीरे बालमा, ओ हो हो जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं.
हा, बघा मग बघा
नाही नाही, व्लॉग फालतू आहे.
नसेल तर इथं मी इथं फ्रेम जोडते.
किती प्रेम आहे तिचं माझ्यावर, खूप अथाट प्रेम आहे तिचं माझ्यावर.
व्लॉग फालतू आहे मग तुझं.
गुलशा कुठनं गोळा करून आणलीस? बरं हसून की पहिलं.
चोरून निघालायस कपडे चोरून. काय झालं रे? अरे काय झालं? गुलशाला याड लागलंय मित्रांनो. अशा प्रकारे गुलशाला याड लागलंय.
एक्सेल आणि एक्सेल एक्सेल 4.
हे आमचं कट काढायचं आम्हाला सांगितलं.
अरे मी साईज सांगायला लागलो
बघ इकडं.
साईज तुम्हाला माहिती आहे. हॅलो.
5 एक्सेल आहे ती आणि एक आहे ना चोपल एक्सेल.
ट्रिपल एक्सेल काय म्हणला?
म्हणजे त्याला 5 एक्सेल. आता व्लॉग मध्ये पण असं करणार
तुझं स्वरूप असं करतोय म्हणून सांगतोय, स्वरूपच्या मागं नको आता. अभिषेक कर.
अभिषेक.
हो हो, बोला ना. हो.
बाई मी लाडाची, बाई मी लाडाची, बाई मी लाडाची.
Everybody put your hand in the air.
रे पाडाची.
It's Shubham, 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 Shubham.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची रे पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची रे पाडाची. जराशी पिकली भुजान बाकली, जराशी पिकली ना भुजान बाकली, आहे मी अवघड झाडाची.
It's Shubham, Shubham, Shubham.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची रे पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची रे पाडाची.
It's Shubham, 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 Shubham.
तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या.
तुम्ही पुढे बोल. या या या. काय?
बाळासाहेब नसता तर शूट कोणी केलं असतं?
शूट झालं असतं, पण तिनं बाजूला शूट झालं असतं पण.
ए चला, झालेलं आमचे पण 100.
पेटो.
ए इकडे झटकन.
ए, थांब.
100 किती?
केले ना आम्ही पण 100 एपिसोड पूर्ण.
हे पेटल दे, पेटल दे.
मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की दुसरा पार्ट संपला म्हणल्यावर पूर्ण ब्लॉगच संपला असेल. नाही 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 मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कसं बघितलं मग की डान्स वगैरे नुसता राडा केलेला तुम्ही बघितला. तर तिसरा पार्टमध्ये आम्ही एवढी धम्माल केली ना, तुम्हाला काय सांगू, एवढा राडा केला ना, लय काय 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 केले. म्हणजे आता तुम्हाला जर तिसरा पार्ट पाहायचा असेल तर तुम्हाला थोडासा वेट करावं लागेल. तुम्ही जसं मित्रांनो मागच्या पहिल्या ब्लॉगला लाईक केलं, 100% हा दुसऱ्या ब्लॉगला सुद्धा भरपूर लाईक करा, भरपूर लागापर्यंत हा ब्लॉग शेअर करा आणि कमेंट करा आपला ब्लॉग कसा वाटला. तर चला तर मग लवकर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि हा ते राहिलंच की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, सुट्टी द्यायची नाही, सबस्क्राईब झालं पाहिजे, मस्त 200 के झालं पाहिजे, सुट्टी नाही. चला चला, टाटा बाय बाय, भेटूया लवकर तिसऱ्या ब्लॉगमध्ये.